बालमित्रांनो, खरं तर प्रत्येक गुरुला एक वाटत असतंय की त्यांचा जो शिष्य आहे तो शिष्य गुरुपेक्षाही मोठा व्हावा. तुम्ही मला वर्गात आल्यानंतर ज्या काही गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या त्याच्या बदल्यात मी तुम्हाला हा आशीर्वाद देतो की तुम्ही सगळेजण आमच्यापेक्षाही खूप मोठे अधिकारी व्हावेत. अरे मग त्याच्यासाठी पहिला अभ्यास तर करावा लागल. <laughs> उघडा तुमचं स्कॉलरशिपचं पुस्तक आणि त्याच्यातला भाग पाहूया. प्रकरण तिसरं, अंकाची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत विस्तारित मांडणी आणि स्वाध्याय बघायचा आपल्याला तीन पॉईंट तीन. त्याच्यातला पहिला प्रश्न. हे सगळेजण पुस्तकात बघा, सगळेजण पुस्तकात बघा. काय दिले पुस्तकामध्ये? एक संख्या दिली आहे आणि सांगितले या संख्येतील कोणत्या अंकाच्या स्थानिक व दर्शनी किमतीतील फरक शून्य आहे. आता तुम्हाला ना मुद्दाम मोठी संख्या देतेत आणि तुम्हाला गोंधळून टाकतेत. स्थानिक व दर्शनी किमतीतील फरक शून्य कुणाचा असते? तर फक्त आणि फक्त एकक स्थानच्या अंकाचा, आणि एकक स्थानी आहे सात, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर चार. दोन येणारच नाही, कारण दोनची स्थानिक किंमत आहे वीस लाख आणि वीस लाख मधून जर दोन वजा केले तर येणार नाही शून्य. तीन, तीनची स्थानिक किंमत आहे तीनशे, तीनशे मधून तीन दर्शनी किंमत वजा केली तर शून्य येणार नाही. नऊ, नऊची स्थानिक किंमत आहे नऊ हजार, नऊ हजार मधून नऊ वजा केले तर शून्य येणार नाही. पण सातची स्थानिक किंमत आहे सात आणि सातची दर्शनी किंमत आहे सात, मग सात मधून सात वजा केले उत्तर आलं. सगळ्यांना समजलं, लक्षात आलं? चला पुढचा प्रश्न. बालमित्रांनो, दुसरा प्रश्न पण फार सोपा आहे बघा. काय म्हणले प्रश्नात? पुढीलपैकी कोणत्या संख्येतील एक या अंकाची स्थानिक किंमत किती म्हणले रे? एक लाख आहे. म्हणजे कितव्या नंबरला पाहिजे एक? एक दोन तीन चार पाच, पाचव्या नंबरला एक कुठं आहे का? इथं नाही, इथं नाही. कितव्या नंबरला पाहिजे? हा सहाव्या नंबरला. म्हणजे किती रे? थांबा, एकक दशक शतक हजार दस हजार लाख, एक लाख म्हणलंय ना, मग एक लाख म्हणजे हा बरोबर आहे सहाव्या नंबरला. <laughs> मग सहाव्या नंबरला कुठं आहे का? इथं नाही, इथं नाही, इथं नाही. पर्याय नंबर एक, तीन, इथं आहे एक, आणि ह्या एकच्या पुढं जर आपण पाच शून्य दिले तर ती संख्या तयार होती एक लाख. म्हणून ह्याचं उत्तर पर्याय नंबर तीन.
बघा बरं तिसरा प्रश्न काय सांगितले. तिसऱ्या प्रश्नात एक संख्या दिली आपल्याला, ती किती आहे? चौतीस हजार पाचशे सत्त्याण्णव. या संख्येतील दशक व हजार स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज. बघा आता दशक आणि हजार स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत किती आहे? चारची स्थानिक किंमत चार हजार, नऊची स्थानिक किंमत नव्वद. आणि या स्थानिक किमतीची बेरीज किती आली बाळांनो? चार हजार नव्वद. आणि प्रश्न काय म्हणले? यांच्या स्थानिक किमतीची बेरीज ही कशी आहे? या संख्येतील सर्व अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज यामधील फरक किती? आता या संख्येतील सर्व अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज हीच येईल ना रे. <laughs> मग ह्याच्यातून हे वजा करायचं म्हणजे उत्तर काय येईल? फरक काढायचा आहे आपल्याला. मग वजा सातमधून शून्य सात, नऊमधून नऊ गेले शून्य, पाचमधून शून्य पाच, चारमधून शून्य चार गेले शून्य, इथं तीन. म्हणजे उत्तर आलं तीस हजार पाचशे सात. आहे का पर्यायात? किती पर्याय नंबर मग? पर्याय नंबर एक. वाह, व्हेरी गुड, छान. बालमित्रांनो पहा बरं चौथा प्रश्न काय दिले रे. चौथा प्रश्न सत्याहत्तर लक्ष दोन हजार पाचशे नऊ ही संख्या अंकात लिहिताना, आता ही संख्या अंकात लिहायचं होतं, पण ही संख्या अंकात लिहिताना काय झालं? डॅश डॅश अशी लिहिली. म्हणजे कशी लिहिली? हे बघा अशी सत्याहत्तर वीस पन्नास नऊ अशी लिहिली. तर उत्तर कितीनं चुकलं असं म्हणलंय. मग आता पहिल्यांदा हे लिहायचंच कसं बघा, सत्याहत्तर लक्ष दोन हजार पाचशे नऊ म्हणजे बघा सत्याहत्तर लक्ष दोन हजार पाचशे नऊ हे लिहायचं होतं असं आणि लिहिलं असं. तर मग प्रश्न हे विचारलाय की यातील उत्तर कितीनं चुकलं, कितीनं चुकलं म्हणजे फरक काढायचा, वजाबाकी करायची. नऊमधून नऊ गेले शून्य शून्य शून्य, इथं दहामधून दोन गेले आठ, इथं एक, इथं शून्य, इथं शून्य, उत्तर आलं अठरा हजारानं. म्हणजे याचं उत्तर पर्याय नंबर किती आला रे मग? कळालं सगळ्यांना? अगदी सोपा प्रश्न होता. पहा बरं पाचवा प्रश्न फार सोपा दिलाय. पुढीलपैकी कोणत्या संख्येत नऊ या अंकाची स्थानिक किंमत नऊ गुणिले एवढी आहे? मग आता पहिलं हे पर्यायात नऊ शोधायचं आणि उत्तर एका सेकंदात सांगता येईल तुम्हाला. उत्तर एका सेकंदात म्हणजे दहा सेकंदात बरं का. कितव्या नंबरला नऊ यायला पाहिजे हे? एक दोन तीन चार पाच सहा सात आठव्या नंबरला नऊ यायला पाहिजे. मग आठव्या नंबरला नऊ कुठं आहे का? तीन आणि तीन सहा सात नाही, इथं नाही. तीन आणि तीन सहा सात आठ नाही. तीन आणि तीन सहा सात आठ आलं की रे. म्हणजे उत्तर उत्तर ह्याचं उत्तर डोळे झाकून पर्याय नंबर तीन. तरी बघा नऊ गुणिले हे केलं तर उत्तर किती येईल रे? नऊ कोटी. आला का लक्षात? नऊ गुणिले एक कोटी म्हणजे किती आलं?
नऊ कोटी. मग नऊ कोटी स्थानिक किंमत कुणाची आहे? तर याची. हे किती येते? एकोणीस कोटी पस्तीस लाख सत्तावीस हजार तीनशे पंच्याऐंशी. त्याच्यामधली नऊची स्थानिक किंमत नऊ कोटी. म्हणून याचं पाचव्याचं उत्तर पर्याय नंबर तीन. पहा बरं पुढचा प्रश्न सहावा काय दिलंय? एका दहा अंकी संख्येच्या, एक किती अंकी संख्या आहे रे ही? दहा. हे बघा, एक दोन तीन कॉमा चार पाच कॉमा सहा सात कॉमा आठ नऊ कॉमा आणि दहा. ही दहा अंकी संख्या आहे बरं का. तर काय म्हणले? दहा अंकी संख्येच्या अब्जस्थानी पाच हा अंक असून, अब्जस्थानी पाच म्हणजे एकक दशक शतक हजार दस हजार लाख दस लाख कोटी दस कोटी अब्ज. अब्जस्थानी किती अंक आहे? पाच आहे. आणि पुन्हा काय म्हणले? अब्जस्थानी पाच अंक असून शतकस्थानी सात अंक आहे. एकक दशक शतक, शतकस्थानी किती अंक आहे? सात हा अंक आहे. उर्वरित सर्व स्थानावर एक हाच अंक असल्यास ती संख्या अक्षरात लिहा. आणि उरलेल्या जागी किती अंक आहेत? एक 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 एक. तर ही तयार होणारी संख्या कोणती असं म्हणले. अरे किती सोपं आहे, वाचा मग संख्या कोणती? पाच अब्ज अकरा कोटी अकरा लाख अकरा हजार सातशे अकरा. मग पर्यायात किती नंबरवर आहे हे? पर्याय नंबर एक, पाच अब्ज अकरा कोटी अकरा लाख अकरा हजार सातशे अकरा. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर एक. फार सोपा प्रश्न होता. सातवा प्रश्न काय दिलाय? सातवा प्रश्न आपल्याला संख्या दिली विस्तारित मांडणीतली आणि काय म्हणलं माहितीये का? हे कोणत्या संख्येचे विस्तारित रूप आहे हे तुम्हाला आयडिया सांगू का रे? पाचच सेकंदात उत्तर निघता येतं, पाचच सेकंदात. आता असं जर म्हणलं तर ह्याच्यातले सगळ्यात मोठी संख्या कोणती बघायचं? तीन आणि दोन पाच शून्य, इथं तीन आणि तीन सहा शून्य, इथं तीन आणि तीन सहा आणि एक सात शून्य आहेत. म्हणजे एक गुणिले हे म्हणजे एक हा अंक सातव्या नंबरला येतो. मग एक अंक सातव्या नंबरला कुठं आहे का? इथं नाही आहे. इथं आहे का? तीन आणि तीन सहा नाही आहे. इथं आहे का? तीन आणि तीन सहा सात, राईट. म्हणजे ह्याचं उत्तर डोळे झाकून पर्याय नंबर तीन येईल. कसं ते पडताळून बघा. हे एक च्या पुढं किती शून्य द्यायचे? सात. म्हणजे त्याचे उत्तर तेच आलं, एक दोन तीन चार पाच सहा सात. म्हणजे हे उत्तर किती आहे? एक कोटी डॅश डॅश काहीच नाही, बाकी एकच कोटी आहे. आणि त्याच्यानंतर हे किती आहेत रे? पन्नास लाख झाले. दहा लाख गुणिले पाच केलं तर किती झालं? पन्नास लाख. हे झाले पन्नास लाख. आणि मग काय पुढचं हे किती झाले? तीन लाख. म्हणजे पन्नास आणि तीन त्रेपन्न लाख. मग आता मला सांगा ह्याच्यामध्ये उत्तर जे काही आहे तीनच्या पुढं किती शून्य द्यायचे? पाच शून्य. दोन तीन चार पाच सहा, हे तीन लाख आणि इथं तीन आणि तीन सहा शून्य दिले म्हणजे हे झाले पन्नास लाख. मग आता ह्याचं उत्तर पर्याय नंबर किती येईल? सातच्या पुढं किती शून्य? चार. एक दोन तीन चार. मग आता मोठी सगळ्यांची बेरीज करायची. आ थांबा थांबा, आपलं चुकलं काहीतरी. ह्याचं एक दोन तीन, तीनच्या पुढं पाच शून्य, पुन्हा पाचच्या पुढं सहा शून्य, एक दोन तीन चार पाच सहा, इथं पाच येईल. त्याच्यानंतर एक सातच्या पुढं चार शून्य, एक दोन तीन चार, सातच्या पुढं, आणि एकच्या पुढं किती शून्य? तीन आणि तीन सहा आणि एक सात शून्य, एक दोन तीन चार पाच सहा सात शून्य, एकच्या पुढे. मग आता ह्याचं उत्तर किती आलं? इथं शून्य, इथं शून्य, इथं शून्य, इथं शून्य, इथं आले सात, इथं आले तीन, इथं आले पाच आणि इथं आलं एक. उत्तर आलं एक कोटी त्रेपन्न लाख सत्तर हजार. हा अरे थांबा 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 थांबा, आपलं उत्तर चुकलं. आपण युक्ती जी काढली होती ती बरोबर असेल. तीन आणि तीन सहा सात, आठव्या नंबरला एक पाहिजे आणि तीन आणि तीन सहा सात आठव्या नंबरला एक, हे बरोबर, हे बरोबर, हे चुकलं. कळालं? दहा सेकंदात पण उत्तर निघतंय, पण नीट लक्ष दिलं तर. मग बघा, फळ्यावर जर शिकवत असताना सरांचं जर घाईमध्ये चुकत असेल तर परीक्षेमध्ये तुमचं सुद्धा उत्तर चुकू शकतंय. म्हणून दमाने विचार करून गणित करायचं. हे कळालं सगळ्यांना? आणि दोन दोन पद्धतीत उत्तर करायचं. नेक्स्ट, चला आठवा प्रश्न, हाही सोपाच आहे. आता काय म्हणलंय, दोन हजारच्या पस्तीस नोटा व पाचशेच्या एकशे साठ नोटा मिळून एकूण किती रुपये? हे फार सोपं आहे. बघा आता दोन हजारच्या पस्तीस नोटा म्हणजे पस्तीस दोन्ही किती रे? सत्तर. आणि सत्तरच्या पुढं एक दोन तीन शून्य, एक दोन तीन शून्य झाला गुणाकार. किती सोपं आहे. पुढं आता पाचशे गुणिले एकशे साठ करायचं तर शून्य शून्य सोडून द्यायचे. सोळा न पाचला गुणायचं, सोळा पंचे ऐंशी आणि ऐंशीच्या पुढं वरचे दोन शून्य आणि खालचा एक शून्य, म्हणजे उत्तर आलं ऐंशी हजार. मग आता सत्तर हजार आणि ऐंशी हजार यांची बेरीज किती येईल ती करा, कारण मिळून म्हणलं होतं. ती बेरीज आली सात आणि सात सात दोन्ही सात एक सात सात आणि आठ पंधरा, म्हणजे उत्तर आलं एक लाख पन्नास हजार. एक लाख पन्नास हजार म्हणजे किती रुपये? दीड लाख रुपये. म्हणून याचं उत्तर आहे पर्याय नंबर दोन. ए मला सांगा, सव्वा लाख रुपये म्हणजे कसं लिहायचं रे? एक लाख पंचवीस हजार ह्याला म्हणायचं सव्वा लाख. हां, मी तुम्हाला माहितीसाठी सांगायलो. अर्धा लाख म्हणजे किती रुपये रे? अर्धा लाख म्हणजे सांगा पटकन. हा, अर्धा लाख म्हणजे पन्नास हजार. त्याच्यानंतर पाऊन लाख म्हणजे किती रुपये सांगा बरं रे? आ पाऊन लाख म्हणजे पंच्याहत्तर हजार. चला नेक्स्ट, पुढचा प्रश्न. बालमित्रांनो पहा नववा प्रश्न. ए हे जे नववा प्रश्न आहे ना, ह्याच्यासारखाच एक प्रश्न अगोदर येऊन गेला बरं का, बहुतेक स्वाध्याय दोन पॉईंट एक का दोन मध्ये गेलाय. आठ दशलक्ष का नऊ दशलक्ष म्हणजे, मग आता मला सांगा, हे बघा, एकक दशक शतक कॉमा हजार दस हजार कॉमा लक्ष आणि हे दशलक्ष म्हणजे नऊ दशलक्ष म्हणजे हे किती झाले? नव्वद लाख. हे बरोबर आहे का नाही? दशलक्ष शब्द जर आला तर आपण किती शून्य देतो? एक दोन तीन चार पाच सहा शून्य देतो. पण आता किती दशलक्ष म्हणले? पंधरा दशलक्ष. म्हणजे ह्या पंधराच्या पुढं किती शून्य द्यायचे? दशलक्षाचे शून्य. एक दोन तीन चार पाच सहा शून्य. म्हणून आपण ते शून्य दिल्यावर संख्या तयार झाली एक करोड एक कोटी पन्नास लाख, जे की पर्याय नंबर कितीमध्ये आहे? चार. कळालं सगळ्यांना? छान. पुढचा प्रश्न पहा, दहावा प्रश्न. काय म्हणले रे दहावा प्रश्न? एक कोटी या संख्येच्या लगतची मागची संख्या कोणती? ए फार सोपं रे. ए मला सांगा, हे बघा शंभर आहे, शंभरच्या मागची संख्या कोणती? नव्याण्णव. जर समजा हजार असेल, हजारच्या मागची लगतची एक नच कमी असलेली संख्या म्हणजे तीनदा नऊ लिहायचे, नऊशे नव्याण्णव, बरोबर आहे. जर समजा असं जर तुम्हाला म्हणलं दहा लाख, तर ह्याच्या मागची संख्या कोणती एक न कमी? नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे. अगदी तसंच तुम्हाला म्हणलं इथं एक कोटी आहे, तर ह्याची एक न माग संख्या कोणती मग? नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. ह्याचं उत्तर पर्याय नंबर किती? पर्याय नंबर उत्तर येईल दोन. सगळ्यांना समजलं? नेक्स्ट, पुढचा प्रश्न. अरे <laughs> हे स्वाध्याय कधी सुरू झाला आणि कधी संपला काहीच कळालं नाही. अतिशय सोपे सोपे असे हे सगळे प्रश्न होते आणि नक्कीच या स्वाध्यायाच्या माध्यमातून आज या शुभ मुहूर्तावर आपण तिसरं प्रकरण सुद्धा संपवलं. आणि जर यातले सगळे प्रश्न आणि त्याचे स्पष्टीकरण तुम्हाला समजले असतील तर परीक्षेत तुम्ही उत्तर चुकणार का? नाही. Thank you मुलांनो.